हर हर महादेव मित्रांनो, आज आपल्या ट्रिपचा दुसरा दिवस. आज आपण सकाळी आपण पहाटे पोहोचलो omkareshwar महादेव मंदिरामध्ये. दर्शन वगैरे झालं omkareshwar महादेव मंदिरामध्ये. अं, गर्दी वगैरे काही नाही, दर्शन झालं आता. आता आपण निघालो पुढच्या प्रवासाला आपल्या. तर साधारणतः आता आपलं पुढचं स्टॉप डायरेक्ट की आपण घेणार आहे तो उत्तराखंड आहे. बाकी म्हणजे बाकी कुठं थांबणार नाही. बाकी मग जेवण वगैरे त्याला कुठं थांबू आपण, त्या हिशोबाने तर पोहोचू, आपला स्टॉप होईल. नाही आपला डायरेक्ट मेन स्टॉप आता उत्तराखंडमध्ये राहील. तर पहिले आपल्याला प- इंदोरला जायचं आहे. इंदोरला थोडं सामान कलेक्ट करायचं, आपलं सामान कलेक्ट करू आणि आपण येऊ उत्तराखंडच्या दिशेने. मग चला करूया आपल्या आजच्या दिवसाला सुरुवात, जाऊया पुढे आपण आपल्या पुढच्या प्रवासाला. मित्रांनो, अ, ओंकारेश्वरकडनं आपण उज्जैनला चाललो, सॉरी इंदोरला चाललोय. तर हायवेवर तर मी गाडी थांबवली. अ, सकाळी आंघोळ वगैरे केली आपण, अ, पण मग दात वगैरे काही धुतलं, फ्रेश वगैरे काही झालं नव्हतं. तर तिथं दात वगैरे फ्रेश वगैरे झाला व्यवस्थित. आंघोळ करून म्हणजे आपले दात वगैरे धुतलं नव्हतं. तर ते छोटंसं हॉटेल आहे, तर चहा पाणी थोडा नाश्ता घेऊ आणि मग इंदोर इंदोर स्टेशन जाऊ आपण. मग मित्रांनो चला, गाडी तिकडे पार्क केली, थोडं पोह्याचा नाश्ता करू, चहा पिऊ. बाकी मंडळ बसलं इथं, नाश्ता करू. म्हणजे कसं दोन अडीच घंटे निघून जातील. आता वाजलेत अं, सकाळचे माझ्या मते टाइम किती झाला काय कळलं, आठ वाजले बरं का. तर अं, नाश्ता पाणी झाला की मग आपण पुढं निवांत मोकळे पुढं झालं. चला, पोहे आले, शेवपोहे या. चला तर अं, आता नाश्ता पाणी झाला, आता जाऊ इंदोरला. अं, कारण तिथून माझ्या मते पंचवीस ते तीस किलोमीटर अंतर इंदोर आहे. तर अं, त्या हिशोबाने आपण हळूहळू जाऊ इंदोरला. आता पुढचा व्ह्यू भारी दिसतोय कारण आपण पाठीमागं बसलोय. एवढा टाइम आपण अं, म्हणजे कालपासून जसं बाहेर निघालो तसं आपण पुढे होतो. आता पाठीमागं आलो, पाठीमागून व्ह्यू एकदम भारी दिसतो. त्याच्यामुळे आपण काय आपलं ना शेवटपर्यंत आपण पाठीमागे बसतो, कारण का व्ह्यू कॅप्चर करणं महत्वाचं आपल्यासाठी खूप. तर अं, वेळ वाया नाही घालता जाऊ पुढे हळूहळू, कारण का आपल्या जवळपास आता आपलं टार्गेट आता संध्याकाळचं आहे कोटा, rajasthanमध्ये जे कोटा जे आहे तिथपर्यंत जाण्याचं टार्गेट आहे. जवळपास इथून तीनशे अठ्ठ्याहत्तर किलोमीटर अंतर आहे. त्यामुळे आपल्यामध्ये स्टॉप पण घ्यायचं जेवायला, जेवण पण बनवायचं आपल्याला. त्याच्यामुळं क- कसं मॅनेज होतं काय, किती वेळ लागतो ते बघू आणि अं, प्रयत्न करू कोटापर्यंत पोहोचण्याचा आपण. चला जाऊया आपण आता पहिले इंदोरच्या दिशेने.
मित्रांनो, आता आपण आलो इंदोर सिटीमध्ये प्रवेश केला बरं का. तर इथं हे राहू सर्कल आहे, राहू सर्कल आलो होतो. आपल्याला आपले मित्र आहे कुणाल, त्याच्या घरी जायचं आहे, तिथून आपण पार्सल कलेक्ट करायचं आहे आणि मग आपल्या उज्जैनकडे निघायचं आहे. जास्त वेळ काय थांबणार नाही आपण, इथं पार्सल कलेक्ट करू आणि आपण आपल्या घरात आपल्या उज्जैनच्या दिशेने जाऊ. मित्रांनो, आता आपण आलो उज्जैनमध्ये. उज्जैन खऱ्या अर्थाने आपण उज्जैनच्या बाहेरून निघतो बाहेर, कारण आपल्याला पुढे कोटा rajasthanला जायचं आहे. उज्जैनमधून गर्दी खूप राहील, त्या हिशोबाने आपण आउटसाईडला एक रोड आहे, बायपास काढला उज्जैनच्या बाहेर ना, तर त्या बायपासने आपण डायरेक्ट आता कोटा rajasthanकडे जाऊ. त्यापूर्वी आता आपण एका ठिकाणी आपण एक स्टॉप घेऊ, जेवण वगैरे करू आणि मग पुढं rajasthanच्या साईडला जाऊ बरं का मित्रांनो. आता पहिले स्टॉप पुढे घ्यायचं बघून निवांत जागा बघू एका ठिकाणी आणि तिथं स्टॉप घेऊन टाकू आपण. मित्रांनो, आपल्याला स्वयंपाक बनवायचा आहे, त्यासाठी आपण एक भाजी घेऊ खाली काहीतरी भाजीपालाच खरेदी करू, भाजी घेऊन पुढे जाऊन जेवण बनवू आपण एकदा. चला बटाट्याची भाजी करू आपण, बटाटे घेऊ, बटाटे घेऊ, मिरची घेऊ, काही काकडी घेऊ. आपण किराणा घेऊन आलो मित्रांनो, जार भरून घेऊ. इथं जारचं दुकान आहे, पाणी संपलं आपलं, जार प्लांट जार पाणी भरून घेऊ, म्हणजे आपलं जेवणाचं काम पण होऊन जाईल का. तर त्यात आपण उज्जैनमध्ये, उज्जैनमधून सारं सामान घेऊ, उज्जैनच्या पुढे गेले एका निवांत जागा बघू आणि तिथं आपण जेवण बनवू. इथं उज्जैनमध्ये एक जारचा प्लांट आहे, तर पाणी घ्यायला पाणी घेऊन टाकू आता, जार भरू मग जाऊ आपण पुढे. मित्रांनो, उज्जैनच्या पुढे निघालो आपण आणि आपण ना जेवणासाठी जागा शोधत होतो, पण आता अशा रोडला भेटलो ना काही तर एक्झिट घ्यायला ऑप्शनच राहिलं नाही काही. डायरेक्ट साईडला बॅरिकेड आहे आणि त्याच्यामुळं आता जेवायचे वांदे होणार वाटतं. बघू तर भेटला पुढं काही स्टॉप एखादा तर थांबू, नाहीतर मग काय कसं तोपर्यंत स्टॉप भेटत नाही तोपर्यंत आपल्याला पुढं जावं लागणार आहे. तर इथून आपल्याला कोटा जायचं आहे, कोटा जवळपास दोनशे पस्तीस किलोमीटर अंतर आहे कोटा तिथनं. तर तोपर्यंत आधी जर एखादा चांगला स्टॉप भेटला आपल्याला तिथे थांबून घेऊ आपण जेवण बनवण्यासाठी बरं का. आता रोडचं कन्स्ट्रक्शन चालू आहे, रोड काय अजून चालू झालेला नाही पूर्णपणे वाहनासाठी, पण आपल्याला गाडी टाकायला जागा भेटेल, आपण रोड चढलो या रोडने आणि जातो आपण आता कोटाच्या दिशेने. मित्रांनो, हायवेच्या कडाला आता झाडाखाली आपण गाडी लावून दिली होती. तिथं स्वयंपाक बनवू, वारा खूप आहे, स्वयंपाक बनवता आला पाहिजे होता, कारण का वाऱ्यानंतर बनवता आला तर त्या उपयोगाने थांबायचं. तर जेवण करू, भूक खूप लागलाय, साडेबारा वाजले ते, तर सामान खाली उतरू आणि स्वयंपाक बनवू आपण खायला.
चला तर गाडी केली पार्क इथं, स्वयंपाक बनवायला सुरुवात करतो आता. बटाटे आता खिचडी भात बनवू सध्या आणि खिचडी भातात जेवण करू. नेमकं काय काय आपण नाही का लाटणं जाणं विसरून गेलो, तर रस्त्याने बघू कुठं लाटणं घेऊन टाकू, जेणेकरून मग नंतर स्वयंपाक बनवायला अडचण येणार नाही आपल्याला. पहिले स्वयंपाक बनवायला सुरुवात करू मग. चला तर स्वयंपाका झाली सुरुवात झाली. मिरच्या तर जास्त झाल्या का बरोबर, लय तिखट नको व्हायला.
मिरची कट नाही झाली.
ठीक आहे, स्वयंपाक बनवता. गॅस आपण स्टोव सारा तो कॅरी केला सोबत घेतला आपण गॅस आणि स्टोव पूर्णपणे बनवू स्वयंपाक. आता जेवण करू एकदा, जेवण बनवू, जेवायला बसता दाखवतो तुम्हाला व्हिडिओ. चला चला स्वयंपाक आता जेवण आता फार पोटाला भूक लय लागली, आता जेवण करून घेऊ एकदा. दणकेबाज जेवण झालं, आता सामान गाडीत लोड करून निघू इथून आता कोटाच्या दिशेने. साधारणतः प्लस दोनशे पस्तीस किलोमीटर कोटा, तर कोटाकडे जाऊ आपण आता. इथून आता हायवे शेजारीच आहे, हायवेला लागू जाऊ आपण. काय कोटा ना, कोटा, हा कोटाकडं जाऊ, कोटाकडे आता. म्हणजे पोटभर जेवण झालं का दादासाहेब? जेवण झालं पोटभर?
हो मग.
शुभम पाहू ना, जेवण झालं का?
एकदम. हो, झालं बरं का.
नंबर एक.
नंबर एक झाला ना.
काय बासमती होता.
चालेल चालेल, खाणं जेवण झाले व्यवस्थित आता. आता फक्त झोपले नाही पाहिजे फक्त, आणि मग तो माणूस हा माणूस झोपला नाही पाहिजे फक्त, तर मग काय खेळच आहे. ठीक आहे, चला आपल्याला जवळपास साडे नऊशे सव्वा नऊशे किलोमीटर अंतर कव्हर करत हरिद्वारपर्यंत. बघू कसं होईल तेवढं कव्हर करू. झालं पॉसिबल तर ठीक आहे, नाही झालं तर आपण उद्याकडे पण जाऊ. आधी एक हॉल्ट घेऊन टाकू आतमध्ये, जर पॉसिबल होण्यासारखं असेल तर संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत आपण हरिद्वारला पोहोचण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो आत्ता आपण साधारणतः उज्जैनपासून बस एकशे सत्तर किलोमीटर अंतरावर चालू आहे. आता समोर तो दिसतोय तो मुंबई दिल्ली एक्सप्रेसवे. तर आता तिथून आपण चढतोय वरती एक्सप्रेसवेला. आपली गाडी थोडं फ्रेश झालो, कारण एक्सप्रेसवरती उत चढल्यानंतर परत गाडी थांबायला स्टॉप नसतो, थांबू शकत नाही गाडी तुम्ही डायरेक्टली. जेव्हा एक्झिट घेता तेव्हा थांबू शकतो तुम्ही, तोपर्यंत मध्ये स्टॉप घ्यायला परवानगी नाही. आणि प्रॉब्लेम झाला की आपलं ना माईकला थोडासा प्रॉब्लेम आला, आपला माईक ना कनेक्टरचा प्रॉब्लेम आला, थोडासा सर्व्हिसचा प्रॉब्लेम आला. तर आता आपण कुठं हरिद्वारमध्ये किंवा दिल्लीमध्ये कुठं थांबलोच तर दाखवून घेऊ कनेक्टर आपला काय प्रॉब्लेम आला तो, तर ते चेक करून घेऊ. कारण की माझ्या मोबाईल चार्जिंग आला प्रॉब्लेम आला, माझ्या मोबाईल सॉकेटचा प्रॉब्लेम आला खऱ्या अर्थाने तो. तर ठीक आहे, झाला काय अडचण नाही. आता सध्या व्हॉइस आपण डायरेक्ट आता माईकचा आपण व्हिडिओ शूट करतोय, जेवढा आवाज क्लिअर येईल तेवढा सगळं ॲडजस्ट करून आपण लवकरात लवकर माईक रिपेअर करून घेऊ आपण. ठीक आहे, चला एक्सप्रेसवर चढू आपण इकडं आणि जाऊया आपण आता दिल्लीच्या दिशेने.
चला तर आता आपण आहे ना अ, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला जॉईन होऊ पुढं. अ, इथून एंट्रन्स आहे रोडचा. तर अ, गाडी येते पहिले अ, म्हणजे ते पा- गाडी चेक होईल. चेक म्हणजे काय जास्त नाही, गाडी स्कॅन होऊन जाईल इथं आणि आपण जेव्हा एक्झिट घेऊ त्यावेळेस पण गाडी स्कॅन होईल आणि त्यावर आपला गाडीचं टोल डिपेंड करेल बरं मित्रांनो. तर आपण बघू काय किलोमीटर पर किलोमीटर पडतं ते आपल्याला कळलं. आपण म्हणजे अ, इथं ते बोर्डवर दिलेलं असेल की पर किलोमीटर किती पैसे आहे त्याचे, तर आपण एकदा कॅल्क्युलेट करू आणि किती टोल पडतो ते तुम्हाला सांगतो मी पुढे बसल्यावर. पहिले चला एंट्री करू आपण आता मुंबई एक्सप्रेसवरती. मित्रांनो, आपण फायनल लागलो आता अ, मुंबई दिल्ली एक्सप्रेसवेला. अ, खूप सुंदर आणि तुफान असा रोड आहे बरं का. म्हणजे जवळपास अ, तीन सहा लेनचा रोड आहे. अ, आता जवळपास इथून आपल्याला आपलं कोटापर्यंत थांबायचा प्लॅन होता आपला, पण आपण डायरेक्टली बघू दिल्लीपर्यंत जाण्याचा प्रयत्न करू. जवळपास पाचशे त्रेपन्न किलोमीटर रनिंग तर आहे. वन एक साईडनं आठ, एक एक साईडनं चार आणि दो दुसऱ्या साईडनं चार, जवळपास आठ लेनचा रोड आहे का. खूप खूप मोठासा रोड आहे एकदम. ठीक आहे, चला गर्दी वगैरे काही नाही, जाऊ बंगाटात आपण दिल्लीपर्यंत. आता बघू काय प्लॅन ठरतो. आजच्या ठरला प्लॅन थांबू कुठं, नाही ठरला तर डायरेक्ट दिल्लीपर्यंत जाऊ आपण. मित्रांनो, आता आपण पोहोचलो राजस्थानमध्ये बरं मित्रांनो. आणि इकडं गंमत अशी, इकडं मार्बल मार्बल आहे बघा, कुठं जा मार्बल आहे. यांच्या शेताचे वाव म्हणजे वावरातले बांध आहे ना, बांध पण मार्बलचे बनवले, मार्बल दगड टाकलेले आहे. घरांना पण यांनी मार्बल वापरले, एवढं मार्बल इकडं. तर आपण ढाब्यावर थांबलो थोडंसं चहा प्यायला. तर आता वाजले संध्याकाळच्या ते स पावणे सहा वाजले ते. तर थोडंसं चहा चहा पिऊ, फ्रेश होऊ आणि मग इथून परत पुढं आपण दिल्लीच्याकडे जाऊ. मित्रांनो, जवळपास चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर आपण नाही का परत स्टेट हायवे पकडला होता, कारण का रोडचं काम चालू असल्यामुळे नाही का नॅशनल हायवे बंद होता. तर आता आपण परत तिकडे जागाचं ठिकाण कोणतं माहीत नाही आपल्याला, पण इथनं परत आपल्याला स्टे नॅशनल हायवे भेटला जातं. डायरेक्ट दिल्लीपर्यंत आपण डायरेक्टली जाऊ आपण आता नॅशनल हायवेने, गर्दी वगैरे काही नाही, जाऊया आरामामध्ये.
मित्रांनो, चला शर्मा ढाबा म्हणून ढाबा आहे. तिथं जेवायसाठी थांबलो, गाडी पार्क केली. आता जेवण वगैरे करू आणि मग पाहू काय करायचं ते. पहिले पोट पोटात भर पाडू एकदा आपण. चला, जेवण झालं इथनं, आता निघू आपण दिल्लीच्या दिशेने. पोटभर जेवण केलं, निवांत झोपू आपण पाठीमागे आता. अं, आलो इथून पुढे, माझ्या आलो तसा पुढे बसलो आपण, आता पाठीमागे निवांत झोप मारू आपण. आत्ता आपण परत ना अं, दिल्ली एक्सप्रेस वे जो आहे त्याला एक्झिट घेतलं आणि परत इथं लगेच एंट्रन्स आहे दोन ठिकाणी, त्या एंट्रन्स मारला इथं. आता इथून डायरेक्ट आपण नाही का आता दिल्लीच्या दिशेने जाऊ आपण मित्रांनो. आणि आपला माईक आहे ना पूर्णपणे खराब होऊन गेला, त्याच्यामुळे नाही का आपण आवाज काय एवढं क्लिअर रेकॉर्ड होणार नाही. तर आत्ताचा हा ब्लॉग आपण नाही का कुठेतरी स्टॉप घेऊन टाकू, तिथे थांबून देऊ आणि उद्याचा व्लॉग नवीन ठिकाणी चालू करू. तर छोट्याशा ब्लॉग, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला जाऊ आता आपण दिल्लीच्या दिशेने मग.